अखेरच्या श्रावण सोमवार निमित्त साई किरण स्टील सेंटर पंजाबी परिवाराच्या वतीने भगूर लहवीत भगूर येथे भाविकांसाठी भंडारा महाप्रसाद दिवसभर आयोजित करण्यात आला होता. भाविकांनी मोठ्या प्रमाणात प्रसादाची गर्दी करत प्रसादाचा लाभ घेतलाय. हर हर महादेव बम बम भोले जप करत भाविक तल्लीन झाले. वाहतुकीस अडथळा ठरणार नाही याची पुरेपूर काळजी घेण्यात आली. रस्त्यावरून ये जा करणाऱ्या प्रवाशांनाही प्रसाद घेतला. गत बत्तीस वर्षांपासून सदर उपक्रम सुरू असून पाणी वाटप, गोमाता सेवा, अन्नदान उपक्रमामुळे अशोक पंजाबी दयावान बाबा म्हणून ओळखले जातात. सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, मान्यवर उद्योजक वीरेन लवंडे, संजय निकम, गौरव काळे, राजीव शिलावट पत्रकार विशेष अतिथी म्हणून आवर्जून उपस्थित होते. सायंकाळी गंगा गोदा घाट मुक्तेश्वर येथे शंभर लिटर गोमाता केशर दूध प्रसाद म्हणून वाटप करण्यात आले. सौ काजल अशोक पंजाबी, दयावान बाबा अशोक हुकुमचंद पंजाबी, राज पंजाबी, स्नेहा पंजाबी, आसिफ शेख, कैलास पाटील, राम जगन्नाथ पाटील, मधुकर जावळे, राजू डोंगरे, शरद वाघ, नितीन तुकाराम खंदारे, दळपट महाराज, अंकुश कुंभारगावे, बहादूर आदी शिवभक्त उपस्थित होते. Report Nashik.